Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दत्त जयंतीनिमित्त पलसदरीत भाविकांची मोठी गर्दी. swami samrth मठात दिवसभर धार्मिक कार्यक्रम. karjat पासून अवघ्या 7 किलोमीटरवर पलसदरीत स्वामी भक्तांची रांग, श्रद्धेचा उत्सव ओसंडून वाहतोय. karjat पासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पलसदरी येथील श्री swami samrth मठात आज दत्त जयंतीनिमित्त श्रद्धा आणि भक्तीचा अद्भुत संगम पाहायला मिळाला. महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर राज्यातूनही हजारो भाविक पहाटे 4 वाजल्यापासूनच ते रात्री 10 वाजेपर्यंत येथे येऊन श्री swami samrth महाराजांचे आशीर्वाद घेत आहेत. आजच्या पवित्र दिवशी पहाटे काकड आरतीने कार्यक्रमांची सुरुवात झाली. त्यानंतर अभिषेक, होम हवन, दुपारी 12 वाजता आरती, भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम दिवसभर सुरू राहिले. भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले असून दुपार आणि रात्री दोन्ही वेळा भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. येथील भक्तांचा विश्वास असा आहे की येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला स्वामींची प्रचिती मिळते आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होते. त्यामुळे इथे रोज मोठ्या प्रमाणात भक्तांची उपस्थिती असते. मात्र आज दत्त जयंतीनिमित्त भाविकांची अजिबात गर्दी होत नाही. भाविकांनी श्रद्धा, भक्ती, आस्था यासोबतच उत्साहात दर्शन घेतले. स्थान श्री swami samrth मठ, पलसदरी, raigad. Reporter Jagdish Dagade, Maharashtra Majha.
नमस्कार. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने, त्याचप्रमाणे गुरुवार आहे. गुरुवार असल्यामुळे आज प्रचंड स्वामी भक्तांची गर्दी या ठिकाणी आहे. पहाटे 4 वाजल्यापासून स्वामी भक्त या ठिकाणी येत आहेत आणि त्याप्रमाणे सकाळी काकड आरतीने ब्रह्ममुहूर्तावर काकड आरती झाल्यानंतर होम हवन सुरू झालेला आहे, दत्तायज्ञ झालेला आहे. बरोबर 12 वाजता या ठिकाणी आरती संपन्न झालेली आहे. आरती झाल्यानंतर 12:20ला अन्नदान कक्षामध्ये महाप्रसाद सुरू झालेला आहे. आता आपण बघताय जवळजवळ 3 वाजत आलेले आहे, पण महाप्रसादाची रांग तशीच 3 काउंटर मध्ये सुरू आहे. त्या ठिकाणी raigad नाही, ठाणे जिल्ह्यातून, मुंबईतून आणि महाराष्ट्राबाहेरचे देखील स्वामी भक्त या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने येत असतात आणि त्यांना निश्चितपणे या ठिकाणी प्रचिती मिळते. त्यामुळे या ठिकाणी खूप सारे लोक गुरुवारी दुपारी आरतीच्या वेळेला नित्यनियमाने 12 वाजता आरती होते त्यावेळेला, त्यानंतर रात्री 8 वाजता आरतीच्या निमित्ताने येत असतात. दोन्ही वेळेला महाप्रसादाची व्यवस्था असते. शनिवार रविवारी दुपारी आरती असते, त्या देखील महाप्रसादाची व्यवस्था असते. रविवारी महाप्रसादाची व्यवस्था असते. मुंबईवरून आलेल्या स्वामी भक्तांचे भोजनाची व्यवस्था व्हावी म्हणून महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी आपण करत असतो. अतिशय चांगली अशी लोकांची श्रद्धा असल्यामुळे या ठिकाणी लोकांच्या भावनेतून हा सर्व मठाचा कारभार सुरू आहे आणि अतिशय चांगले असे अनुभव स्वामींच्या मठात आल्यानंतर स्वामी भक्तांना मिळत असतात. त्याचीच प्रचिती म्हणून आज जवळजवळ सकाळपासून 7 ते 8 हजार लोकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि खूप संध्याकाळी 6 वाजता या ठिकाणी दत्तमाऊलींची पालखीची प्रदक्षिणा या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर या कार्यक्रमाची प्रसाद घेतल्यानंतर सांगता होणार आहे. खरं तर सकाळी दुपारची आरती नित्यनियमाने 12 वाजता म्हणजे 12 वाजता सुरू होते, संध्याकाळची आरती 8 वाजता म्हणजे 8 वाजता सुरू होते आणि सगळे नियम कटाक्षाने पाळले जातात. कुठल्याही कार्यक्रमाची बदल करण्याची जबाबदारी म्हणजे कुठलीही वेळ आजपर्यंत आली नाही. गेली 35 वर्ष जे सातत्याने सुरू आहे असे हे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतात. या ठिकाणी आता अभंग रंग म्हणून ह्या भजन सेवेचा कार्यक्रम सुरू आहे. त्याच्यानंतर अजून एक कार्यक्रम आहे संगीत भजनाचा. त्यानंतर बरोबर 6 वाजता या ठिकाणी दत्त माऊलींची पालखी निघणार आहे. 3 प्रदक्षिणा या ठिकाणी होऊन त्या ठिकाणी कार्यक्रमाची जन्मोत्सव झाल्यानंतर प्रदक्षिणा होईल, त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. हे जरी होत असलं तरी बरोबर 8 वाजता आरती या ठिकाणी होणार आहे. आरती झाल्यानंतर परत महाप्रसाद आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण जर बघितलं तर एवढी सारी गर्दी आली तरी कुठेही अडथळा आला नाही. सर्व शिस्तीमध्ये आपलं जेवण घेत असतात. आपण व्यवस्थाही तशी केलेली आहे. प्रत्येक जण रांगेत गेला पाहिजे आणि प्रत्येक आलेल्या स्वामी भक्त महाप्रसाद घेतल्याशिवाय या ठिकाणाहून जाऊ नये अशी एक प्रामाणिक इच्छा असते. आणि सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी आपण दत्त जयंतीला आपल्या पंचक्रोशीतील जी मंडळी ज्यांचं सामाजिक क्षेत्रात नाव आहे त्यांचं आपण या ठिकाणी आवर्जून सत्कार करीत असतो मठाच्या वतीनं. त्यामध्ये आज हरिश्चंद्र दगडे जे नेत्रदानाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने karjat तालुक्यात करत आहेत आणि जुईताई गडकरी हे अतिशय चांगलं नाव आहे, जे आपले आपण तिला आपण विविध मालिकांमध्ये बघत असतो आणि पर्यायाने आपलं कर्जतचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण त्यांचा स्वामी भक्तांच्या वतीने मठाच्या वतीने यथोचित सत्कार करून त्यांना प्रशस्तीपत्र देणार आहोत. अशी परंपरा गेल्या अनेक वर्ष सुरू आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद आणि स्वामी भक्तांना अलोट गर्दी या ठिकाणी येत असते आणि अतिशय शांतपणे इथे या असतील आमचे स्वयंसेवक सगळ्यांना मदत करत असतात आणि अतिशय छान पद्धतीने लोकांच्या स्वामी भक्तांच्या जे स्वामी भक्त इच्छेनुसार या ठिकाणी दान करत असतात त्याच्यावरच या सगळ्या मठाची वाटचाल सुरू आहे. पण सांगायला आनंद होतो, खूप मोठ्या प्रमाणात स्वामी भक्तांचा ओढा या पळसदरी पुण्यनगरीमध्ये वाढलेला आहे. स्वामी भक्तांनी असंच आनंदाने यावं, या ठिकाणी दर्शन घ्यावं, महाप्रसाद घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करणार आहे. परत एकदा swami samrth मठाच्या वतीने खूप साऱ्या स्वामी भक्तांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.